नमस्कार, मी Manisha Sable तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी तुमच्यापर्यंत काही गोष्टी, माझं वैयक्तिक मत सांगणार आहे, एका विषयावरती सांगणार आहे आणि थोडंसंच बोलणार आहे. जास्त व्हिडिओ काही लांब घेणार नाही आहे, थोडासा व्हिडिओ घेणार आहे आणि थोडंसंच काही सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. खूप छान अशी माहिती देणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच बघा. तर आजचा विषय आहे माझा अपमान. कोणी तुमचा अपमान केलेला असेल तर तुम्हाला कसं वाटतं त्याच्याबद्दल, असं मी काही विषय सांगणार आहे तुम्हाला आणि काही घडलेल्या गोष्टीबद्दल सांगणार आहे. तर एक गोष्ट आहे माझ्याकडे, म्हणजे मी बघितलेलं पण आहे आणि काही घडलेल्या गोष्टी पण आहे. तर एक असं छोटंसं गाव राहतं. त्या छोट्याशा गावामध्ये एक छोटासा परिवार राहतो. खूप साधारण परिस्थितीचा राहतो, खूप गरीब परिस्थिती राहते. तर असं छोटंसं कुटुंब असतं. तर एका ठिकाणी काही प्रोग्रॅम राहतो, त्या प्रोग्रॅममध्ये त्या लोकांना बोलवलेलं असतं, त्या फॅमिलीला. तर त्या प्रोग्रामासाठी खूप मस्त हॅपी असतात ते सर्वे, खूप मस्त असे आनंदात मस्त तयारी वगैरे करून त्या प्रोग्रॅमामध्ये सगळी फॅमिली जाते. तर ते नवरा बायको त्यांच्या मुलांना पण घेऊन जातात. अशी पूर्ण फॅमिली त्या प्रोग्रॅममध्ये गेलेली असते आणि प्रोग्रॅम सुरू व्हायला अर्धा ते पाऊण तास बाकी असतो, त्याच्या अगोदरच ते खूप खुश असतात, त्याच्यामुळे ते गेलेले असतात. तर तिथं जाऊन ते सर्वात समोरच्या, म्हणजे जे खुर्च्या टाकलेल्या असतात, चेअर टाकलेले असते, त्याच्यासमोर ते बसलेले असतात. तर समोर जाऊन ते समोर अगोदर आलेले असते, तर काही गर्दी वगैरे काही नसते. तर ते जिथं त्यांना जागा भेटली तिथं गेले, ते समोर बसले, कारण गर्दी काहीच नव्हती, सर्व चेअर खाली होत्या, तर ते समोर जाऊन बसलेले होते. तर धीरे धीरे सर्व पाहुणे येत गेले, हळूहळू सर्व पॅक झाले सर्व पाहुणे. मग काही राहता ना ते टॉप लोकं, जे प्रोग्रॅममध्ये आपण टॉप लोकांना बोलवतो, तर यांना काही माहिती नव्हतं. समोर जाऊन ते त्या चेअरवरती बसलेले होते. मग त्या ज्या घरी कार्यक्रम होतो त्यांचे काही टॉप लोकं आलेले होते प्रोग्रॅममध्ये. तर ते काय करता, येता आणि मग या लोकांना उठायचं म्हणता की इथून उठा, आमचे टॉप पाहुणे तिथं येऊन बसणार आहे. तर त्यांना इतकं खालीपणा वाटते आणि इथनं म्हणजे अपमानासारखं वाटते की आपण बसलेल्या जागेवरून आपल्याला उठवलेलं आहे. तर त्या नवरा बायकोंना काही एवढा त्रास होत नाही, पण त्यांच्या मुलांना भरपूर त्रास होतो, कारण ते एकदम छोट्या माइंडचे राहतात आणि कारण ते त्या मानाने वयानुसार आपल्या आईवडिलांचा कोणी अपमान केला तर आपल्याला खूपच वाईट वाटते आणि तसं त्यांना पण वाटलं होतं. तर ते तीन मुलं असतात. तर म्हणजे जो पहिला मुलगा असतो तो एकदम शांत असतो, जास्त बोलत नाही वगैरे, सिम्पल असतो. तर तो काही त्या म्हणजे तो काही बोलत नाही तिथं, स्वतः नशिबाला दोष देतो आणि माझं नशीबच असं आहे, नशिबातच असं आहे आमच्या, आम्ही गरीबच आहे, असे विचार करत तो नशिबाला दोष देत असतो. आणि जो दुसरा असतो त्याला खूप राग आलेला असतो, तो म्हणजे बदला घेईल मी, यांचा बदलाच घेईल. तो एकदम गुंडा टाईप व्हायचा त्याचा विचार असतो की मी एकदम यांचा बदला घ्यायच्यासाठीच आलेलो आहे आणि यांचा बदला मी घेईलच, यांना माझा अपमान केला, माझ्या आईवडिलांचा अपमान केला, आम्हाला बसलेल्या चेअरमधून ते काही विसरू शकत नाही, तो बसलेल्या चेअरमधून आम्हाला उठवलं, अपमान झाला आमचा. तर तो एकदम बदला घेण्यासाठी असा विचार करतो की मी यांचा बदला घेईलच, मी मोठा झाला तर मी नक्की यांचा बदला घेईल, माझ्या फॅमिली मध्ये अपमान झाला तर मी यांचा बदला घेईल, असा त्या 2 नंबरच्या मुलाचा विचार असतो. जो तिसरा असतो तो म्हणतो, त्याचा विचार बघा, तो म्हणतो मला खूप मोठं व्हायचं, मला खूप असा शिक्षण करायचं आहे, खूप मोठा व्हायचं आहे आणि माझ्या आईवडिलांना एवढा हक्क द्यायचा आहे की कोणी माझ्या आईवडिलांचा अपमान केला नाही पाहिजे. हे टॉप आहे, मी स्टेजवर माझ्या आईवडिलांना नेईन. हे तर टॉपवरती लोकं असे बसलेले आहे खाली, मी माझ्या आईवडिलांना स्टेजवर जाऊन स्टेजवर चेअरमध्ये टाकून तिथं माझे आईवडील बसले पाहिजे, अशी मी इज्जत त्यांना देणार आहे आणि मी स्वतः माझ्या लाईफमध्ये काही करून दाखवणार आहे आणि मला खूप मोठं व्हायचं आहे आणि जिथं जाईल तिथं माझ्या आईवडिलांचा सन्मान झाला पाहिजे, पुरस्कार भेटला पाहिजे माझ्या आईवडिलांना, मी असं काही करून दाखवणार आहे. तर असा त्या तिसऱ्या मुलाचा विचार राहतो. आणि असे त्यांचे 3 मुलं राहतात, तर 3 वेगवेगळे विचाराचे राहतात, कारण फॅमिली आहे. फॅमिलीमध्ये बघा एकाच आईवडिलांचे मुलं, एकाच आईने जन्म दिलेल्या तिन्ही मुलांना, तर तिन्ही मुलांचे विचार वेगवेगळे आहे. एक एकदम नशिबाला दोष देणारा, दुसरा एकदम गुंडागारीचा विचार करणारा आणि तिसरा शिक्षण, मोठं साहेब व्हायचं आहे, माझ्या आईवडिलांना हक्क द्यायचा आहे, माझ्या आईवडिलांचा सन्मान केला पाहिजे सर्वांनी, असा त्याचा विचार होता. तर किती फरक राहतो एका फॅमिलीमधल्या लोकांचे, किती वेगवेगळे विचार राहतो. आणि तिघांचं पण एकच ध्येय होतं, माझ्या आईवडिलांचा आणि माझा अपमान झाला हाच होता, पण विचार तिघांचे पण वेगवेगळे होते. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला नक्की सांगा कमेंट करून, माझे विचार कसे आवडले ते पण सांगा. मी सांगलेली काही कथा म्हणा, एक तर घडलेला हा म्हणजे घडलेला हा विषय आहे, तर हा घडलेला विषय तुम्हाला कसा वाटला, खरंच त्यांचा अपमान झाला, त्यांचे मुलं जे विचार करताय ते बरोबर करताय की नाही करताय ते पण मला कमेंट करून सांगा. तुम्हाला तिसऱ्या मुलांचा विचार कसा वाटला ते पण सांगा. तिन्ही मुलं आहे, तिन्ही मुलांचे वेगवेगळे विचार आहे, ते कसे वाटले ते पण मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि खूप छान कमेंट करा. आणि बाय बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.